आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी नाझीम मुल्ला सध्या आपल्या सोबत आहेत. नाझीम, गेल्या काही तासामध्ये अनेक वेगवेगळ्या घटना घडतायत, वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत. या क्षणी नेमके काय अपडेट्स आहेत?
अमोल, कालपासून आपण हे नेमकं प्रकरण काय आहे, कसं अपहरण झालं, ते पूजा खेडकरच्या घरापर्यंत कसे या ठिकाणी पोहोचले आणि आज पुणे पोलिसांनी, नवी मुंबई पोलिसांनी घरामध्ये प्रवेश करून पूजा खेडकरचा जुना मोबाईल कसा ताब्यात घेतला, dilip khedkar आणि manorama khedkar हे पूजाचे आई वडील आहेत आणि त्यांचा मोबाईल सुद्धा त्याच ठिकाणी ट्रेस झाला. आता तो स्विच ऑफ आहे आणि तो सापडत नाहीये. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आता थोडंसं आपण मागं जाणार आहोत. खरं तर पोलीस इथपर्यंत कसे पोहोचले ही एक माहिती आता या ठिकाणी एबीपी माझाच्या हाती लागलेली आहे. खरं तर जी गाडी land cruiser गाडी 5000 नंबरची होती ती गाडी manorama khedkar यांच्या नावावर असल्याची आता आपल्याला खात्रीशीर माहिती जी आहे ती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि याच गाडीचा पत्ता जो आहे, ज्या पत्त्यावरती ती नोंद होती तो पोलिसांच्या हाती लागला. यासोबतच जेव्हा अपहरण नाचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला जो helper या ठिकाणी गायब झालेला होता त्याचा mobile phone जो आहे तो रविवारी सकाळी khedkar कुटुंबियांनी त्याच्या ताब्यात दिला आणि तो ऑन झाला आणि त्यावेळेला लोकेशन ट्रेस झालं आणि या दोन चुका ज्या आहेत त्या khedkar कुटुंबियांना महागात पडल्या आणि navi mumbai police तातडीनं त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यानंतर काय झालं हे आपण पाहतोय. आज पुन्हा एकदा navi mumbai police असेल, pune police यांच्याकडून dilip khedkar आणि manorama khedkar या पती पत्नीचा शोध जो आहे तो घेण्यासाठी ते अगदी गेटवरून उड्या मारून पोलीस आत गेले. तिथं फक्त पूजा खेडकरचा जुना मोबाईल या ठिकाणी पोलिसांच्या हाती लागलेला आहे, परंतु manorama khedkar आणि dilip khedkar यांचा फोन हाती लागलेला नाहीये.
हो, नक्की.
ते या ठिकाणून कसे पसार झाले तर dilip khedkar हे गाडी घेऊन पसार झाले, जी अपघातातली गाडी होती असं माहिती आहे. आणि manorama khedkar जे आहेत त्या ओला उबरची एक गाडी त्यांनी बुक केली आणि त्यातून ते पसार झालेले आहेत. आता नवी मुंबईची 3 पथकं आहेत आणि पुणे पोलिसांचं एक पथक आहे. पुणे पोलिसांचं एक पथक manorama खेडकरांचा शोध घेते, त्यांनी तपासामध्ये सहकार्य केलं नाही आणि त्यासोबतच पुरावे लपवण्याचा प्रयत्न केला आणि सरकारी कामात अडथळा निर्माण केला.
बरं,
तर navi mumbai police दिलीप खेडकरांचा या ठिकाणी शोध घेते. या दोघांना कधीही अटक होऊ शकते, परंतु ती अटक कधी होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
निश्चितपणे हा कारनामा आता पुढे काय वळण घेतो हे बघणं महत्त्वाचं आहे.
अमोल.
धन्यवाद नाझीम या सविस्तर माहितीबद्दल.